तर आम्ही लगेच त्यांना असं चुकीचं ठरवत नाही की मालवणी ही भाषाच नाही किंवा कोकणी जे तुम्ही मालवणी बोलता ती मराठी भाषाच नाही.
आम्ही मालवणी त्यांच्यावर टीका करायला गेलो तर हा व्हिडिओ माझ्या मते कट करावा लागेल किंवा ते असं बिप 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 वाजवावं लागेल.
वै वैभव बोलतोय का मालवणी महाराष्ट्रीयन भाषा नाही आहे. अरे जरा तरी काही अक्कल आहे का तुला? महाराष्ट्रीयन भाषा नाही आहे बोलतो, नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे म्हणतोयस.
हा जाऊन पहिलं महाराष्ट्राचा इतिहास शिक आणि बघ मराठी मालवणी ही मराठी आहे की कोणती दुसरी भाषा आहे.
दोन कंटेस्टंट मालवणी भाषेचा अपमान करता, ज्यांका धड मराठी भाषा नीट येत नाही.
त्या सदस्यांना तिथे मराठी बिग बॉसमध्ये राहण्याचा अधिकार नाही आहे.
स्टँडअप कॉमेडियन मुनव्वर फारुकी याने नुकतंच कोकणी लोकांबद्दल वापरलेल्या एका अपशब्दामुळे मोठा वाद रंगला होता. सोशल मीडियावरून त्याला प्रचंड ट्रोल करण्यात आलं, त्याच्यावर टीकेचा भडीमार सुरू झाला होता. अखेर मुनव्वरने या सगळ्या प्रकरणावर माफी मागितली. हा वाद संपत नाही तोच आता मालवणी भाषेवरून नवा वाद सुरू झालाय आणि तोही थेट बिग बॉसच्या घरातून. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, हा वाद काय आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रसिदा कांबळे आणि तुम्ही पाहताय loksatta live. Bigg Boss मराठीचं पाचवं पर्व सध्या चांगलंच चर्चेत आहे. या शोमधील स्पर्धक, त्यांचा खेळ आणि रोज घरात रंगणारा ड्रामा यामुळे महाराष्ट्रातील बिग बॉस पाहणाऱ्या प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन होत आहे. तिसऱ्या आठवड्यात आता घरात नवा टास्क सुरू झाला. या टास्कमध्ये दोन बाहुल्यांच्या रूपात दोन बाळांची एंट्री झाली. या टास्कसाठी बिग बॉसने काही नियम देखील आखून दिले. या टास्कमधील महत्त्वाचा नियम म्हणजे ज्या स्पर्धकाच्या हातात बाळ असेल त्याने मराठीशिवाय इतर कुठल्याही भाषेचा वापर करायचा नाहीये. आता जेव्हा टास्क सुरू होतो तेव्हा अंकिता या बाळाशी मालवणीमध्ये संवाद साधत होती. त्यावेळी विरुद्ध टीममध्ये असणाऱ्या वैभवने त्यांचे पाच हजार बीबी करन्सी कापले. त्यावेळी अंकिता वैभवला म्हणते की मी तुला विचारलं होतं मालवणी चालेल की नाही.
यावर वैभव म्हणाला की बिग बॉसने म्हटलंय फक्त मराठी भाषाच बोलायची. त्यावर अरबाज आणि निक्की यांनी देखील वैभवचीच साथ दिली. यावर अंकिताने ही भाषा मराठीचीच उपभाषा असल्याचं सांगितलं. मात्र तरी देखील या तिघांचा विरोध सुरूच होता. त्यावरून सोशल मीडियावर वैभव, अरबाज आणि निक्की यांच्यावर नेटकऱ्यांनी चांगलाच संतापही व्यक्त केलाय. मालवणीला नॉन महाराष्ट्रीयन भाषा कसं काय बोलता असा प्रश्नही नेटकऱ्यांनी केला आहे.
अर्थात या सगळ्या गोंधळावरून पुन्हा दोन्ही टीम्समध्ये वाद रंगतो. काहींनी तर वीकेंडला होणाऱ्या भाऊच्या धक्क्यावरती सूत्रसंचालक रितेश देशमुखने या मुद्द्यावर बोलावं अशी मागणी देखील केली आहे. या प्रकरणावरती आपण अशाच काही सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेणार आहोत. त्यांची मतं काय आहेत पाहूया.
बिग बॉस मराठीच्या या नवीन सीझन मध्ये वैभव, निक्की, अरबाज या लोकांनी जो काय गोंधळ घातलाय तो आम्ही रोज बघतोय. आता परवाच त्यातला एक जण म्हणाला की मालवणी भाषा ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे. मुळात ही अक्कल त्याला आली कुठून?
मालवणी ही भाषा महाराष्ट्रात बोलली जाते, मग ती नॉन महाराष्ट्रीयन भाषा कशी असेल? हा मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे या लोकांनी मराठीचं ज्ञान पाजळणं म्हणजे धन्यच आहे. म्हणजे ह्यांना जर आम्ही मालवणी त्यांच्यावर टीका करायला गेलो तर हा व्हिडिओ माझ्या मते कट करावा लागेल किंवा ते असं बिप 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 वाजवावं लागेल. त्याच्यामुळे यांच्याविषयी न बोललेलंच बरं. पण मी एवढंच सांगेन बिग बॉस मराठीला की एकूणच मराठी भाषेवरून बिग बॉस मराठीमध्ये फार गचाळ पद्धतीने ते मराठी बोलतात. म्हणजे ते ऐकावं की न ऐकावं हा प्रश्न पडतो. म्हणजे आम्ही आजूबाजूला जे मराठी ऐकतो त्याच्या पलीकडे जाऊन कितीतरी वाईट पद्धतीनं या बिग बॉस मराठीमध्ये मराठी बोललं जातं आणि त्याच्यामुळे कदाचित भाषेचे संस्कार म्हणजे ही हा रियालिटी शो पाहणाऱ्या मराठी माणसांच्या किंवा लहान मुलं जर बघत असतील तर त्यांच्या भाषेचे संस्कार काय होणार, त्यांनाच मराठी भाषा त्यांची सुधारलेली भाषा पण बिघडेल, इतक्या वाईट पद्धतीने हे मराठी बोलतात. त्याच्यामुळे निदान पुढच्या वेळेस स्पर्धक घेताना त्यांचं मराठीचं ज्ञान किती आहे हे तपासून स्पर्धकांना घ्यावं, एवढीच माझी विनंती.
मराठीचा पाचवा सीझन प्रचंड गाजतोय, टी आर पी मिळतोय मराठी शोला, याचा आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे. पण आता काही दिवस झालं असं मराठीची म्हणजे मराठीचा इतका अपमान केला जातो त्या शोमध्ये आणि अशी लोक अपमान कर-, करतायत की त्यांनाही धड मराठी बोलता येत नाही. आताच गेल्या वीकमध्ये जो टास्क, टास्क झाला त्याच्यामध्ये वैभवने अंकिताला असं सांगितलं टास्कमध्ये की मालवणी भाषा ही मराठी भाषा नाहीये. आता मी स्वतः सातारची आहे, तर जशी बारा मैलावरती भाषा चेंज होते तशी प्रत्येक प्रदेशानुसार त्याची भाषा चेंज होते. पश्चिम महाराष्ट्राची वेगळी भाषा असते, कोकणात मालवणी, कोकणी अशा वेगवेगळ्या भाषा असतात. म्हणून काय आम्ही असं म्हणत नाही की मालवणी भाषा ही मराठी भाषाच नाहीये, तर हे चुकीचं आहे. आमच्या मैत्रिणींमध्ये सुद्धा अनेकदा कोकण वर्सेस सातारा असा वाद होतो, तर आम्ही लगेच त्यांना असं चुकीचं ठरवत नाही की मालवणी ही भाषाच नाही किंवा कोकणी जे तुम्ही मालवणी बोलता ती मराठी भाषाच नाही. जशी आमची साताऱ्याकडची वेगळी भाषा आहे तशीच मालवणी ही वेगळी भाषा आहे. त्यामुळे कुठेतरी मराठी माणसाचा जो आता अपमान होतोय तो थांबवला पाहिजे.
अंकिता ही मालवणी भाषेमध्ये बोलली टास्कच्या दरम्यान, म्हणून तिने चूक केली आणि म्हणून त्यांनी तिचे नाव बोर्डवर लिहिले व तिचे पाच हजार पॉईंट कट झाले. मला असं म्हणायचं आहे की बिग बॉस या सीझनमध्ये अत्यंत दुजाभाव करत आहे. निक्की तंबोळी इतक्या वेळा इंग्लिश भाषेचा वापर करते, त्यावर बिलकुल वाच्यता करत नाही. या लेवलवर जाऊन ती वर्षा उसगावकरचा अपमान करते, त्याच्यावर कारवाई होणार आहे की नाही हे अत्यंत निंदनीय आहे.
बिग बॉसचा एपिसोड बघितला ज्याच्यामध्ये अ, वै वैभव बोलतोय का मालवणी अ, महाराष्ट्रीयन भाषा नाही आहे. अरे जरा तरी काही अक्कल आहे का तुला? महाराष्ट्रीयन भाषा नाही आहे बोलतो, नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे म्हणतोयस. आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो ज्याच्यामध्ये इतके कवी असतील, काही लेखक असतील, प्रत्येकजण आपापल्या ग्रामीण भाषेत, बोलीभाषेत जे अ, त्यांना सुचतं ते लिहितात. मग त्या तेव्हा पण तू म्हणणार का नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहेत त्या असं? आणि इतर जण बोलतात पूर्ण टीममध्ये जे अ, इतर प्र वेगवेगळ्या भागातनं आलेले आहेत, ते प्रत्येकजण अ, त्यांच्या त्यांच्या भाषेत बोलतात, मग त्या पण नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहेत का? हे तुला आधी अक्कल आहे का? जरा समजून घे तू कोणत्या भाषा महाराष्ट्रीयन आहेत, कोणत्या नाही आहेत त्या वगैरे, आणि नंतर मग मग स्टेटमेंट कर तुझं. आणि अंकिता वालावलकर तिने पण काय विचारायची गरज आहे की मा- मालवणी बोलू का किंवा काय? उलट प्राऊडली बोललं पाहिजेस तू मालवणी भाषा तिथे. आणि म्हणजे बोलायची गरजच नाही आहे. मालवणी ही पण मराठी भाषाच आहे, मराठी भाषेची पोटभाषा आहे आणि ती नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे असं तू म्हणू शकत नाही. एक प्रकारचे मालवणी भाषेचा केलेला अपमान आहे हा. तर त्याने जाहीर माफी मागितली पाहिजे अशी आमची तरी बऱ्याच जणांची मागणी आहे.
अरे वैभव, तू वेडा झालायस का? काय बोलतोस की मालवणी ही मराठी नाही आहे तर काय इंग्रजी मराठी भाषा आहे का? हा, त्या एरिनाला तू शिकवतोस की म- इंग्रजी शिकवतोस तू, इंग्रजीचे झेंडे काढतोस तू. हा, जाऊन पहिलं महाराष्ट्राचा इतिहास शिक आणि बघ मराठी मालवणी ही मराठी आहे की कोणती दुसरी भाषा आहे. माफी माग आता लोकांची, समजलं का?
मराठीतील प्रसिद्ध दिवंगत अभिनेते मच्छिंद्रनाथ कांबळी यांनी वस्त्रहरण नावाच्या नाटकाच्या माध्यमातून मराठी किंवा मालवणी भाषा ही जगभरात पोहोचवल्यानी. मात्र खैतरी फेमस होऊन इलेले हे दोन कंटेस्टंट मालवणी भाषेचा अपमान करता, ज्यांका धड मराठी भाषा नीट येत नाही, त्यामुळे हा त्यांच्याकडूनच मालवणी भाषा काय आहे किंवा मराठी भाषा यांच्याकडून काय जपली जाणार याची अपेक्षाच करणं चुकीचा.
तर टीम बीमधली अंकिता वालावलकर ह्यांनी मालवणी भाषेचा उपचार केला. तर मालवणी भाषा ही मराठी भाषेची उपभाषा आहे आणि जर ती उपभाषा मानली जात नाही आहे तर त्या सदस्यांना तिथे मराठी बिग बॉसमध्ये राहण्याचा अ अधिकार नाही आहे.
अरे वैभव दादा, मराठी भाषा ही महाराष्ट्रातली भाषा आसा. तसाच महाराष्ट्रातल्या दर गावांनुसार भाषेमध्ये फरक येता, जसो की सुरांमध्ये फरक आणि शब्दांमध्ये फरक. तशीच कोकणातली मालवणातली मालवणी भाषा ही मराठीच भाषा झाली का नाही?
होय तर, पण आता वैभव दादा कोण सांगताला? त्या दिवशी बिग बॉस मध्ये आपला अंकिता ताई बाबू खेळताना मालवणीत बोलला, म्हणजे तर मराठीतच बोलला ना.
होय तर.
आणि आता वैभव दादा कोण सांगताला? आम्ही दोघा लहान असा, आमका माहिता की मालवणी ही मराठी भाषा असा.
दरम्यान ह्याच पर्वातील पहिल्या आठवड्यात असाच एक वाद रंगला होता, ज्यामध्ये स्पर्धक निक्की हिने मराठी माणसाच्या मानसिकतेवरून एक विधान केलं होतं. त्यावर सूत्रसंचालक रितेश देशमुखने तिला समस्त महाराष्ट्रातील जनतेची माफी मागायला सांगितली होती.
त्यामुळे आता मालवणी भाषेच्या प्रकरणावरून होणारी टीका बिग बॉसच्या घरापर्यंत पोहोचेल का?
त्यावर निक्की, अरबाज आणि वैभव माफी मागतील का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.
या संपूर्ण प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.